आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मिरज पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीचे लाखो रुपये पाण्यात गेल्याचं चित्र आहे. मिरज पंढरपूर रोडवरील हिंदू स्मशानभूमी ही एकच स्मशानभूमी असून शिवाजी चौक, ईदगामाळ आणि अर्ध्या मिरजेतील सर्व याच स्मशानभूमीत येत असतात. या स्मशानभूमीची अवस्था आणि सुविधा बघून त्यावर नुकताच करण्यात आलेला सर्व खर्च हा व्यर्थ गेलेला दिसून येतोय. एखादे मयत झाले तर मोबाईल लाईटवर आणि गाड्यांच्या लाईटवर अंत्यविधी करायला लागत आहे. यापेक्षा लाजीरवाणी कोणतीही गोष्ट कोणतीच नाही. या ठिकाणी जो खर्च केला तो नेमका सुविधांसाठी देण्यासाठी केला की कशासाठी केला असा प्रश्न उपस्थित होत आहे. ताबडतोब यावर आयुक्तांनी लक्ष घालावे अशी नागरिक मागणी करत आहेत. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त याकडे लक्ष देणार का असा सवाल उपस्थित होत आहे.